नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. मी तुमचा Abhishek shinde. तर आज आपण आहे पुण्यात आणि आपण चाललोय करायला खास फूड ब्लॉगिंग फक्त तुमच्यासाठी. आणि आज आपण चाललोय पुण्याच्या कात्रजमध्ये भारती विद्यापीठ कॅम्पसच्या बॅक गेट एरियात आवाळे मिसळ हाऊस. तर चला करूया आपल्या प्रवासाला सुरुवात. तर मित्रांनो, आपण झालोय मस्तपैकी तयार आणि आता मी आहे आपल्या फ्लॅटमध्ये आणि छान असं आता आवरून बिवरून, तुमच्यासाठी खास जाणार का पुणे करायचं. हा, तर आपण चाललोय आपल्या पल्सरवरून खास आवाळे मिसळ खायला, जी आहे one of the best misal in this area. कडक ती भावांनो सांगतो, असली भारी असते का नाही, तोंडाला असं कांतीच ना पाणी सुटलं पाहिजे अक्षरशः. आत्तापासून तोंडाला पाणी सुटायला लागले आणि तिथं गेल्यावर तर अजून सुटणार आहे, खाणार आहे. तुम्ही दाखवतो तुम्हाला कसं असते ते. चला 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 चला. तर मित्रांनो, फायनली आपण आलोय आवाळे मिसळ हाऊसला. चला आता जाऊया. तर मित्रांनो, गर्दी तर भरपूरच आहे. मिसळ बिसळ खायला यायची म्हणजे तर फुल क्राऊड असतोयच कायम. तर आता आपण यांच्या ओनरशी बोलवून घेऊया, त्यांना बोलूया.
स्कॅनर कुठे गेला इथला?
शेटजी,
हा काय स्कॅनर?
या की. हो. तर हे आहेत आपल्या आवळे मिसळचे ओनर, त्यांच्याशी आपण जरा दोन गोष्टी बोलून घेऊया. नमस्कार. आपलं नाव काय म्हणलं?
हनुमंत रामचंद्र आवाळे.
अच्छा, तर आपल्या ह्या आवळे मिसळ हाऊससाठी कधीपासून चालू आहे?
2015 पासून चालू आहे.
अरे वा, 2015 पासून म्हणजे एक 6 एक वर्ष होत आली दुकानाला. तर कसं आहे, म्हणजे तुम्हाला रिस्पॉन्स कसा आहे?
रिस्पॉन्स चांगला आहे, कस्टमरचे चांगला रिस्पॉन्स आहे.
चांगलाच म्हणजे तुम्ही कधी पण इथं या बघा, गर्दी फुल असते. रिस्पॉन्स तुम्हाला स्वतःच कळेल की रिस्पॉन्स कसा आहे. आणि गर्दी बघूनच मला तर वाटतंय लोक येत असतील. असं काय खास आहे बघायला? तर तुमची म्हणजे स्पेशल, तुमची स्पेशालिटी?
स्पेशल स्पेशल मिसळ, मसाला ताक, मसाला पापड, पाव, दही, सोलकढी, बिसलेरी.
बर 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 तरी दादाने आपल्याला त्यांचं स्पेशल काय काय सगळे सांगितले. तरी आपण आता ह्यांचे ट्राय करणार आहे स्पेशल त्यांची मिसळ. तर एक लावताय का स्पेशल मिसळ?
लावतो ना, लावतो सर.
दादा लावायला लागले त्यांची स्पेशल मिसळ, तर तुम्ही बघून घ्या आता ती कशी लावते ते. तर आता आपण बसलोय तिथं आणि आपण बाहेर बसलोय, आत पण जागा आहे बसायला. पण विषय कसा आहे माहिती आहे का, पुण्यात येऊन असं हॉटेलच्या आत बसून खाणं म्हणजे <laughs> चुकीचं आहे. बाहेर बसून खाण्याची मजा आहे का नाही, तीच खरी मजा. तर पुण्यात आणि आपल्या आवळे मिसळला जी चटकदार मिसळ आहे ती येणार आहे. आता ही मिसळ तयार व्हायला लागल्या, येत असेल तोपर्यंत जरा वाट बघूया. <laughs> अरे बापरे, कडक कडक, एक नंबर बरं का. वा. तर मित्रांनो, आवळे मिसळ हाऊसची स्पेशल त्यांची मिसळ लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. या जरा जवळ येऊन बघा कशी दिसते ते. भैया, खतरनाक विषय आहे का नाही? बोललो होतो आपण तुम्हाला.
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूं.
लेकिन यार यहाँ मैं पिघल गया।
चला आता आहे ना सुरुवात करूया. कुठलं खाऊ नक्की कळणार.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
तर मित्रांनो, आता काय कंट्रोल होईना झाले. आता का नाही दणकट व्हायला सुरुवात करूया. वा वा वा, लिंबू. हा हा हा, यांचा मिसळचा रस्सा एकदम खतरनाक कट आहे बघा. आता ही चमच्यानं कधीपर्यंत असं होत बसायचं, त्यापेक्षा बादलीच होते की सर.
भाई मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
आहा, कांदा जरा एक नंबर. हा, पाव पण आलेत. आता सुट्टी नॉट. एक नंबर, खरंच क्वालिटी आहे बरं का. आहा हा, सेम मला गावाकडची आठवण आली. मिसळ पाहिजे तर असे झणझणीत. ओहो,
50 बार बोले हैं, पढ़ने निकले वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए, हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो.
वा, मसाले ताक हे बघा, कडक रे कडक कडक, एक नंबर एक नंबर. आणि हे त्यांचं आहे स्पेशल दही. वा, क्वालिटी क्वालिटी. आणि ताटाला सोलकढी पण आहे. आयला राव, यांचं तर सगळंच क्वालिटी. आणि मसाले पापड, वा. तर महत्वाच्या गोष्टी दणकट व्हायला.
काय खतरनाक. सगळं ताट संपवलंय, नुसतं संपवलं ना, एकदम चाटून बसून खाल्लंय सांगतो. आणि एवढी भारी चव होती. वा, खरंच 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 मानलं बरं का, आवळे मिसळ हाऊसला मानलं का तर मानलं. वाचलं का? आ बस तरी चालत नाही आ. तर मालक, मी काय म्हणतोय, आपला ऍड्रेस सांगा की लोकांनी.
हा, बोला की. शुभलक्ष्मी बिल्डिंग, शनी मंदिर चौक, भारती विद्यापीठ.
कळलं का? इंस्टाग्रामला आहे का?
आहे ना, आवाळे स्पेशल मिसळ हाऊस.
हा, फॉलो करा बरं का. तर मित्रांनो, या आवळे मिसळ हाऊस इथे जे ओनर आणि त्यांची टीम फक्त.